श्रोते नमस्कार. सायबर सिक्युरिटी हा शब्द ऐकल्याबरोबर तुम्ही थोडेसे दचकले असाल कदाचित आणि आजूबाजूला ज्या प्रचंड फ्रॉड्सच्या बातम्या येत असतात, रोज काही ना काही आपण वाचत असतो. तर आता व्यक्तीच फक्त बाधित होत आहेत असं नाही, संस्था पण बाधित होत आहेत. आणि एक प्रकारे जर का आपण बघितलं तर संस्था या लोकांच्या विश्वस्ताच्या रूपात काम करत असतात. त्यामुळे हा विषय खूपच गुंतागुंतीचा आहे, महत्त्वाचा आहे आणि त्याला एक आपल्या सर्वांच्या दृष्टीने एक महत्त्व आहे. आज आम्ही डॉ.संजय शिंदे यांना बोलवलेलं आहे आणि विशेष असं आहे की त्यांची जी डॉक्टरेट आहे त्याचा विषयच सायबर सिक्युरिटी असा आहे. पोलीस खात्यातून विशेष पोलीस महानिरीक्षक म्हणून नुकतेच ते निवृत्त झाले आणि अतिशय दीर्घ अनुभव गुन्हे आणि त्यांचा छडा लावणं, गुन्हेगारांपर्यंत पोहोचणं या सगळ्याचा आहे. आणि प्लस अकॅडमिकली त्यांनी डॉक्टरेट या विषयात घेतलेली आहे. त्यामुळे दोन्ही अँगल्सनी आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. रत्नागिरीचे पोलीस अधीक्षक म्हणूनही त्यांनी काम बघितलेलं आपल्याला परिचित आहेत ते. तर शिंदेसाहेब, आपलं स्वागत आहे आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये.
नमस्कार, thank you.
पोलीस दलामध्ये इतक्या वरिष्ठ पदावर होता, तर जिथे माणूस दिसतोय समोर तिथे गुन्हा थांबवणं हा एक भाग आहे, पण इथे काहीच दिसत नाही आहे. म्हणजे त्या माणसाला हातात मोबाईल आहे आणि त्यालासुद्धा माहीत नाही की तो कशा कशाशी कनेक्ट होत चाललेला आहे. तर इतक्या आभासी दुनियेची जी सायबर सिक्युरिटी तुम्ही म्हणताय तर ती कशी करता येते, म्हणजे काय त्याची मॉडॅलिटी काय आहे?
आता सुरक्षितता जशी आपल्या खऱ्याखुऱ्या जीवनामध्ये आहे, आपण म्हणजे आपला विहार करताना, चालताना, बोलताना, फिरताना, व्यवहार करताना ज्या ज्या प्रकारच्या दक्षता घेतो व्यक्ती आणि संस्थासुद्धा व्यवहार करताना, त्यांची रचना करताना, बिल्डिंग्ज बांधताना ज्या ज्या प्रकारच्या दक्षता घेतो सुरक्षिततेच्या, तशा प्रकारच्या सायबर स्पेसमध्ये दक्षता आपल्याला घ्याव्या लागतात. आता उदाहरणार्थ एखादी व्यक्ती असेल तर ती चालताना बोलताना आपल्याला किंवा काही व्यवहार करताना आपल्याला काही अडचणी येतील का, कोण आपली मालमत्ता लुटेल का, त्याला काही धोका निर्माण होईल का, अशी काळजी घेतो. तर तशी काळजी या सायबर स्पेसमध्ये सुद्धा व्यवहार करताना आपल्याला घ्यावी लागते.
आता थोडक्यात सांगायचं म्हणजे प्रत्येक व्यक्तींनी जे सॉफ्टवेअर किंवा जो वस्तू आपण वापरतो, आपले ॲसेट्स आहेत, मोबाईल फोन, संगणक, त्याच्यावर असलेले वेगवेगळ्या प्रकारचे सॉफ्टवेअर्स आहेत, इंटरनेट आहे किंवा डेटा सेंटर आहे, आपल्या स्वतःशी बाबत निर्माण झालेला डेटा आहे, तर ह्या सगळ्याची सुरक्षितता घ्यावी लागते तुम्हाला. आता आपण एक व्यक्ती म्हणून जेव्हा सायबर स्पेसमध्ये जातो तेव्हा आपली आयडेंटिटी असते आणि ही जी आयडेंटिटी आहे ती तुम्हाला एक पासवर्ड, एक त्याला नाव वगैरे असं दिलं जातं नाही का, तुम्हाला एक नाव दिलं जातं, त्याच्यामध्ये काहीतरी ID असते तुम्हाला आणि मग ती ID आणि त्या IDनं तुम्ही कुठेही जर कनेक्ट होत असाल, माहिती घेण्याचा किंवा व्यवहार करण्याचा प्रयत्न करत असता, तेव्हा तुम्हाला तुमची ऑथेंटिसिटी तपासली जाते, तुम्हीच ते आहात का. तर कसं तपासलं जातं, तर तुम्हाला एखादा पासवर्ड दिला जाईल, तुम्ही जे वस्तू वापरत आहात, मोबाईल वगैरे, तोच तुम्ही वापरत आहात का नाही याची खात्री केली जाते. त्याच्यासाठी तुम्हाला एखादा संदेश, आपण वन टाईम पासवर्ड म्हणतो त्याला, OTP, तो पाठवून तुमची खात्री केली जाते की तुम्हीच ते आहात का, तेच तुम्ही उपकरण वापरत आहात का. किंवा मग तुमचं बायोमेट्रिक्स असतं, तुमचं दिसणं, तुमचं बोलणं हे सुद्धा आजकाल वापरायला लागलेले आहेत. किंवा आपल्या डोळ्याच्या ज्या बाहुल्या आहेत, आयरिस म्हणतो आपण त्याला, त्याची रचना कशी आहे, तुमचे फिंगरप्रिंट इम्प्रेशन्स कशी आहेत, या सगळ्याचा मल्टीफॅक्टर ऑथेंटिकेशन म्हणतो आम्ही त्याला. असं व्यक्तीच्या बाबतीमध्ये ह्या सगळ्यांचा वापर करून तीच ती व्यक्ती आहे का अशी ह्या आयडेंटिटी तपासली जाते. जसं आपण एखाद्या बिल्डिंगमध्ये जाताना आपल्याला तिथला रखवालदार विचारेल, तुम्ही कोण आहात, नाव विचारेल वगैरे, अशा पद्धतीनं खात्री केली जाते. तसं इथं पण ही खात्री करून प्रवेश दिला जातो. आता हे सगळं जे आहे ते आपलं नाव आहे, आपली जन्मतारीख आहे, आपल्या आईवडिलांचं नाव आहे, आपलं राहण्याचं ठिकाण आहे, किंवा मग आपले बायोमेट्रिक्स आहेत, आपला आवाज आहे, आपलं दिसणं आहे, डोळ्याच्या बाहुल्या आयरिस आहे, थंब इम्प्रेशन्स आहेत, हे सगळं आपण सांभाळायला पाहिजे. आता सांभाळायचं म्हणजे काय करायचं, तर आपण आजकाल प्रचंड मोठ्या प्रमाणावर सोशल मीडिया वापरत असतो. फेसबुक वापरतो, गुगलमध्ये सर्च करत असतो, व्हॉट्सॲपमध्ये, हे सगळं आपण करत असतो. इंस्टाग्राम आहे, N number of social media sites, ते सांगता येणार नाही तेवढा त्यांचा मला वाटतं संख्या असेल.
आपल्या स्वभावाचा कल सुद्धा व्हर्च्युअली लोकांना कळतोय की माझी काय आवड निवड आहे.
कळत असतो. आवड निवडी आहेत, प्रेफरन्सेस आहेत, हे सगळं बघितलं जातं आणि ह्या सगळ्यांचा अभ्यास करून तुम्ही तुमची कोणतरी एखादा गुन्हेगार नक्कल करू शकतो किंवा तुमच्याबद्दल आडाखे बांधू शकतो, फेक अकाउंट्स निघू शकतात.
फेक अकाउंट्स निघू शकतात.
तशा प्रकारचा तुमचा पासवर्ड कन्स्ट्रक्ट केला जाऊ शकतो by various permutations and combinations.
अच्छा.
की समजा आपलं नाव काय एक्स असेल तर X at the rate of काहीतरी आपण म्हणत असतो. मग आपल्या वडिलांची, आईचं नाव, जन्मतारीख आणि बाकीच्या मी जसं बायोमेट्रिक सांगितलं किंवा आवाजाचे नमुने आहेत, हे सगळं याची नक्कल करून आपला आयडेंटिटी जी आहे त्याला ब्रीच करण्याचा प्रयत्न केला जातो. तशी कन्स्ट्रक्ट करून मग आपली नक्कल करण्याचा प्रयत्न केला जातो. आणि अशा पद्धतीनं म्हणून ह्या सगळ्याचा हा आपला डेटा आहे. हा डेटा आपण स्वतः तर प्रोटेक्ट केलाच पाहिजे, संरक्षित ठेवला पाहिजे, कुठेही विनाकारण शेअर केलं नसलं पाहिजे. इकडं गेलो तिकडं गेलो किंवा स्टेटसच्या माध्यमातून किंवा वेगवेगळ्या ठिकाणी आपण आपल्या जन्मतारखा, वाढदिवसाचे मेसेजेस येतात, हे सगळं जे काय आहे हे आपण स्वतः काळजी घेऊन संरक्षित करायला पाहिजे. शक्यतो विनाकारण देऊ नये कुठं पाहिजे तिथं. विनाकारण ह्या माहिती आपण देतो त्याचा दुरुपयोग होतात. याला सोशल इंजिनिअरिंग अटॅक म्हणतात. सोशल इंजिनिअरिंग म्हणजे आपण हे जे काय करतो त्याच्याबद्दलची माहिती घेऊन त्याचा दुरुपयोग केला जातो. तर हे व्यक्तींच्या जसं बाबतीत आहे तसं संस्थांच्या बाबतीत पण आहे. जसं आपण एखादी बिल्डिंग बांधताना त्याचा प्लॅन करतो, त्याला एखादी संरक्षक भिंत असते, आत येण्या जाण्याचे मार्ग ठरलेले असतात, बांधताना आपण कुठलं मटेरियल वापरतो, योग्य पद्धतीचं डिझाईन आपण उपयोगात आणतो का, तज्ज्ञांचा सल्ला घेतो का. तसं संस्था जेव्हा सायबर म्हणजे त्यांचं डिजिटलायझेशन होतं तेव्हा त्यांचे जे सॉफ्टवेअर्स आहेत, त्यांचं डेटा सेंटर आहे, त्यांचा डेटा आहे, त्यांच्याकडे येणारे जे संदेशाची माध्यमं आहेत, ही सगळी संरक्षित त्यांना करावी लागतात. त्याच्यासाठी काही मानकं ठरलेले आहेत, त्याला स्टँडर्ड म्हणतात. जसं बिल्डिंगचं BIS आहे बघा, ISO standard आहे किंवा ब्रिटिश स्टँडर्ड्स आहेत, अशी वेगवेगळी इंटरनॅशनल स्टँडर्ड्स आहेत. तसं सायबर स्टँडर्ड्स पण आहेत.
आणि याचा वापर करून कसं योग्य पद्धतीनं त्या जे सॉफ्टवेअर आहे त्याचं कोडिंग चांगल्या सुरक्षित पद्धतीनं करता येईल, सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट लाईफ सायकल म्हणतात. तर ती secure software development life cycle म्हणजे सुरक्षित पद्धतीनं सॉफ्टवेअर कसं लिहिलं जातं, कसं त्याचं विकसन केलं जातं. डेटाबेस म्हणजे जिथं आपल्या सगळ्यांचा डेटा ठेवला जातो तो डेटा सुरक्षित पद्धतीनं ठेवला गेलेला आहे का, तो जसाच्या तसा ठेवला जात नाही, त्याला एन्क्रिप्ट केला जातो. म्हणजे त्याचं पूर्वी जसे कोड लँग्वेज आपण वापरायचो बघा, काय आपण बघतो की अला काहीतरी ड, रला काहीतरी ख, असं कोड आपण वापरायचो पूर्वी. तर अशा प्रकारचे कोडिंग केलं म्हणजे त्याला एन्क्रिप्शन म्हणतात, की जे इतरांना कळणार नाही की हे काय लिहून ठेवलेलं आहे, इतरांना कळू नये अशा प्रकारे माहिती जेव्हा साठवते त्याला एन्क्रिप्शन म्हणतात. तर अशा प्रकारचा वापर हा सगळा या जेव्हा जे आपण एखादी संस्थेचं संगणकीकरण करतो तेव्हा हे करायचं असतं. आणि त्याचबरोबर अँटीव्हायरस म्हणजे बाहेरून कोणी आपल्याकडं येऊन व्हायरस वगैरे आपल्याकडे येऊन माहिती घेऊ नये, आपली जी डेटा आहे, आपली जी वैयक्तिक डिजिटल ॲसेट्स आहेत त्याला काही धोका निर्माण होऊ नये, इथली माहिती चोरून त्याचा दुरुपयोग होऊ नये म्हणून अँटीव्हायरस, अँटी मालवेअर वापरलं पाहिजे. फायरवॉल सेटिंग्ज असतात ते व्यवस्थित केले गेले पाहिजेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अधिकृत सॉफ्टवेअर वापरलं पाहिजे. आपण सगळीकडे बघतो वेगवेगळ्या विंडोज वगैरे ह्याच्या आवृत्त्या येतात, कोण विकत घेत नाही, लायसन्स फी देत नाही, अधिकृत वापरत नाही. तुम्ही जर अधिकृत वापरलं नाही तर त्याच्यामध्ये जेव्हा मध्ये आधी काही बिघाड होतात त्याला आम्ही व्हल्नरॅबिलिटीज म्हणतो. म्हणजे त्या सॉफ्टवेअरमध्ये काही कमकुवतपणा येत असतो आणि त्या निर्माण करणाऱ्या संस्थेच्या लक्षात येतं की हा कमकुवतपणा आहे, व्हल्नरॅबिलिटी म्हणतात, आणि ह्याचा दुरुपयोग हे चोरटे करू शकतात असं त्यांच्या लक्षात येतं. म्हणून मग ते आपल्याला पॅच पाठवतात. ते दुरुस्त जसं आपल्या भिंतीला तडा गेल्यावर आपण सिमेंट लावतो तसं तो पॅच तुमच्या ऑपरेटिंग सिस्टीममध्ये किंवा सॉफ्टवेअरमधले जे पॅचेस असतात ते वेळोवेळी लावून त्याला आपण अजून सुरक्षित करायला पाहिजे गरजेनुसार. तर तुमचं जर अधिकृत नसेल सॉफ्टवेअर किंवा OS किंवा काय जे काय तुम्ही वापरताय तर तुम्हाला हे पॅचेस येणार नाहीत. तुमची ती व्यवस्था जी आहे, सॉफ्टवेअर आहे किंवा जे काही डिजिटल ॲसेट आहे ते अपडेटेड राहणार नाही गरजेप्रमाणे. तर ते सगळं आपण करायला पाहिजे. काही श्रोत्यांच्यासाठी महत्त्वाच्या दररोजच्या वापरामध्ये आवश्यक असणाऱ्या खबरदाऱ्यासुद्धा आपण चर्चा करायला पाहिजेत.
बरोबर आहे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तीन गोष्टीतून हे फ्रॉड्स होत असतात. म्हणजे आपण मोबाईल्सचा जर विचार केला किंवा फोनचा विचार केला तर SMSचा दुरुपयोग होत असतो, आपल्या ईमेलचा दुरुपयोग होत असतो आणि आपल्या ऑडिओ कॉलचा, म्हणजे जो फोन रेग्युलर आहे त्याचाही दुरुपयोग होत असतो. तर हे सगळं योग्य व्यक्तीच आपल्याशी बोलत आहे का, कोणाचा तरी अनोळखी माणसाचा मेसेज आलेला आहे का किंवा ईमेल आलेला आहे का, याची खात्री करून अनोळखी व्यक्तीला कुठलीही माहिती देऊ नये. बँका कधीही आपल्याला पासवर्ड विचारत नाहीत, OTP विचारत नाहीत, अशा प्रकारची माहिती विचारत नाहीत. कंपन्यासुद्धा आपल्याला कुठलीही माहिती विचारत नाहीत.
आणि ते सांगतात वारंवार.
हां, आणि ते वारंवार सांगतात, तरीसुद्धा लोक प्रलोभनाला बळी पडून हे सगळं करत असतात, माहिती देत असतात. माहिती द्यायच्यापूर्वी विचार केला पाहिजे आपण सगळ्यांनी की गरजेचं आहे का, कोणाबरोबर तरी त्या संस्थेबरोबर आपण बोलून खातरजमा करायला पाहिजे. तसं न करता शक्यतो माहिती देऊच नाही कोणाला, अजिबात देऊ नये, कारण अशी कोणीही माहिती तुम्हाला विचारत नाही. आपले जे वेगवेगळे कार्ड्स आहेत ते आपण सुरक्षित ठेवले पाहिजे, त्याचे नंबर वगैरे कोणाला दिले नसले पाहिजे, पासवर्ड सुरक्षित ठेवला पाहिजे, कोणाला दिला नसला पाहिजे, कार्डवर लिहिला नसला पाहिजे, पिन नंबर अजिबात कोणाला शेअर केला नसला पाहिजे, त्या कार्डवर पण लिहिला नसला पाहिजे. आपले कार्ड्स कोणाला वापरायला देता कामा नये. ATMमध्ये आपण गेल्यावर कोण जर आपल्याला मदत करत असेल तर ते मदत नाकारली पाहिजे, आपण मदत घ्यायची गरज नाही, बँकरशी बोला तुम्ही. त्याच्यानंतर मगाशी मी सांगितल्याप्रमाणे मेसेजेस आपल्याला जे SMS, email आणि फोनच्या माध्यमातून येतात ते त्याच्यामध्ये अनोळखी व्यक्तीशी अजिबात व्यवहार करू नयेत. तर अशा प्रकारच्या अनेक गोष्टीची आपण, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला जे प्रलोभनं दाखवण्यात येतात, मोठमोठ्या रकमांची बक्षिसं लागलेली आहेत किंवा आपल्याला जे आमिषं दिली जातात त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा विश्वास ठेवला नको जाऊ नये. सोशल मीडिया साईट्स वापरताना आणि वेगवेगळ्या प्रकारचे सर्चेस करताना गुगल किंवा वेगवेगळ्या साईट्सवरून विनाकारण जे आक्षेपार्ह गोष्टी आहेत तशा प्रकारच्या पोस्ट आपण केल्या नसल्या पाहिजे, तशा प्रकारचे सर्चेस आपण केले नसले पाहिजेत आणि काहीतरी आक्षेपार्ह अशा बाबतीतली माहिती आपण शेअरसुद्धा केली नसली पाहिजे. तर असं सगळी काळजी आपण घेण्याची फार गरज. आपल्याला काही ॲप्स येतात किंवा लिंक्स येतात, हे डाउनलोड करा, ते डाउनलोड करा, ते त्या मोहामध्ये सुद्धा बळी पडता कामा नये. गेमिंग हा एक फार मोठा धोकादायक प्रकार आहे. त्याच्यामध्ये व्यक्तीला असं इन्फ्लुएन्स केलं जातं आणि त्याच्या माध्यमातून गेमिंग आणि पोर्नोग्राफी ही दोन टूल्स आहेत ह्या सगळ्या फ्रॉडस्टर्सची, तुमच्याकडची माहिती काढण्याची आणि तुमच्या संगणकाचा कब्जा घेण्याची आणि त्याच्यामध्ये काहीतरी डाउनलोड करण्याची, लिंक पाठवण्याची. तर या फंदामध्ये शक्यतो अजिबात पडू नये. गुन्हा घडला तर काय करायचं हे एक महत्त्वाचा यातला विषय आहे. तर national cyber crime reporting portal आता आलेलं आहे. राष्ट्रीय सायबर गुन्हे नोंदणीचं पोर्टल आलेलं आहे. त्या पोर्टलवर तत्काळ आपण माहिती ही शेअर केली पाहिजे किंवा 1930 1930 हा क्रमांक आहे ज्याच्यावर तुम्ही दूरध्वनी करूनसुद्धा माहिती, जसं पोलिसांना आपण किंवा फायर ब्रिगेडला माहिती देतो तसं संगणक गुन्हा सायबर क्राईम घडलेला आहे हे 1930ला आपण कळवूनसुद्धा तात्काळ ही माहिती त्याची नोंदणी करू शकतो. त्यांच्याकडून मग संबंधित पोलीस स्टेशनला कळवलं जातं. तिसरी महत्त्वाची खबरदारी अशी आहे की आपल्या बाबतीत जर आर्थिक स्वरूपाचा सायबर क्राईम घडला असेल तर तात्काळ आपण संबंधित बँकेला आपलं अकाउंट आणि पेमेंट स्टॉप करण्यासाठी ते आपण कळवलं पाहिजे की अशा अशा प्रकारचा आर्थिक स्वरूपाचा आपला गुन्हा घडलेला किंवा आपल्या बाबतीत असा गुन्ह्याचा प्रकार झालेला आहे, तर पेमेंट स्टॉप करण्यासाठी तात्काळ बँकेला कळवलं पाहिजे. आणि असं जर आपलं नुकसान झालं असेल तर अशा प्रकारच्या नुकसानीची भरपाई करण्यासाठी एक ॲडज्युडिकेशन ऑफिसर असतो प्रत्येक राज्याला. आपल्या महाराष्ट्र राज्याचे माहिती आणि तंत्रज्ञान सेक्रेटरी जे आहेत ते आपल्या राज्यासाठीचे ॲडज्युडिकेशन ऑफिसर आहेत. आपलं जर काही आर्थिक नुकसान झालं असेल तर ते एखाद्या बँकेच्या किंवा ज्या संस्थांच्याकडं तुमचा डेटा ठेवायचा आहे सुरक्षित पद्धतीनं, त्यांनी जर ठेवला नसेल आणि त्या कारणामुळं ते झालं असेल तर माहिती आणि तंत्रज्ञान संचालक अशा संस्थांना तुमची नुकसान भरपाई करण्याचे आदेश पण देतात. म्हणून असं जर आपल्या बाबतीत मोठ्या प्रमाणावर आपलं आर्थिक नुकसान झाल्याचा गुन्हा झाला असेल तर माहिती तंत्रज्ञान सेक्रेटरी जे आहेत महाराष्ट्र राज्याचे, ते ॲडज्युडिकेशन ऑफिसर आहेत या बाबतीतले, ते सगळे खातरजमा करतात की कोण जबाबदार आहे हा गुन्हा घडण्यासाठी किंवा एखाद्या व्यक्तीचं संस्थेचं नुकसान होण्यासाठी जबाबदार कोण आहे, कोणाच्या निष्काळजीपणामुळे हा प्रकार झालेला आहे, त्याचा ते अभ्यास करतात, त्याचा चौकशी करतात आणि ते असे आदेश पास करतात की या या संस्थेची ती जबाबदारी आहे आणि त्यांनी त्या जो कोण नुकसान ज्याचं झालेलं आहे, जो व्हिक्टीम आहे, पीडित आहे, त्याचं नुकसान भरपाई करावी असे आदेश देतात. अनेक बँकांना किंवा ज्यांच्याकडे तुमचा डेटा ठेवला जातो अशा ई-कॉमर्स साईट्सना अशा प्रकारचे ॲडज्युडिकेशन ऑर्डर्स, न्यायिक ऑर्डर्स आहेत ह्या सगळ्या, अशा ऑर्डर्स देण्यात आलेल्या आहेत यापूर्वी. त्यामुळे या पातळीवर सुद्धा आपलं नुकसान झालं तर तत्काळ ही खबरदारी आपण घेतली पाहिजे. आणि हे जे आपल्याला एक सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे ॲडज्युडिकेशनची, न्यायीकरण आहे ते, तर त्याचासुद्धा आपण फायदा घ्यायला पाहिजे.
याच नोटवर आज आपण थांबूया की ही काळजी घेण्याची गरज आहे. आणि इंटरनेट बँकिंगपासून तर इंटरनेट अनेक वेगवेगळ्या ॲप्सचे लाभ तर आपण घेतच आहोत, पण हे सगळे लाभ घेत असताना आपण जी काळजी आत्ता आपण म्हणालात ती घेतली पाहिजे. डॉक्टर शिंदे, आज आपण आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि इतक्या प्रेमाने आणि स्नेहाने आपण ही सगळी माहिती शेअर केलेली आहे आमच्या श्रोत्यांबरोबर. याचा लाभ सर्व वयोगटातले श्रोते घेतील याची मला खात्री आहे, कारण काही लोक इंटरनेट खूप वापरत आहेत, काही लोक इंटरनेट वापरायला सुरुवात करणार आहेत. या सर्व स्तरातील लोकांना वेगवेगळ्या प्रकारची ही माहिती आपण आज दिलेली आहे. परत एकदा आपले आभार मानतो.